Camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर पंधरा ते वीस वर्षांपूर्वी प्रसारित झाला होता. त्या कार्यक्रमात त्या त्या क्षेत्रातल्या अनेक मोठ्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींनी त्यांचं बालपण कसं गेलं याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या होत्या. रसिकांच्या आग्रहास्तव Camlin मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
मारामारी दंगा मस्ती अभ्यास आणि खेळ, लहानपणी तरी मिळत असे का मोठ्यांना हा वेळ? अरे आमच्या बालपणीच्या गमती आता ऐका सारे, तुमच्यासारखे आम्ही होतो छोटे हसरे तारे. Camlin मोठ्यांचे बालपण, Camlin मोठ्यांचे बालपण.
Camlin मोठ्यांचं बालपण या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लहानपणी प्रत्येकालाच कसला ना कसला तरी छंद असतो, आवड असते. काहीच नाही तर खेळायची, मनसोक्त हुंदडायची हौस तर नक्कीच असते. मनसोक्त खेळा बागडायची हौस भागवून ज्यांचं बालपण गेलंय असे ज्येष्ठ साहित्यिक द. मा. मिरासदार आपल्याला बालपणीच्या आठवणी सांगायला आलेले आहेत आणि त्यांना बोलतं करतायत सुधीर गाडगीळ.
शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा. पोपट होता सभापती मधोमध उभा, पोपट होता सभापती मधोमध उभा. पोपट म्हणाला, पोपट म्हणाला, मित्रांनो देवा घरची लूट, देवा घरची लूट, तुम्हा आम्हा सर्वांना एक एक शेपूट.
विनोदी साहित्याच्या प्रांतामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांची मिरासदारी आहे आणि आपल्या कथाकथनामधून ज्यांनी अनेक मराठी रसिकांना आनंद दिलेला आहे, असे साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक द. मा. मिरासदार हे आपलं बालपण सांगण्यासाठी आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुम्ही अलीकडच्या टप्प्यावर जरी मुख्यत्वे शहरामध्ये वास्तव्य करून असलात तरी तुमचं बालपण मला वाटतं अगदी ग्रामीण भागातलं आहे ना?
अगदी ग्रामीण भागामध्ये, म्हणजे ज्या गावात माझा जन्म झाला ते अकलूज नावाचं गाव जे आहे हे आता खूप मोठं झालं ते, पण त्या काळात तसं ते खेडं होतं.
हं. हं, हं.
आणि शिक्षण देखील पहिलं इन्फंट्री म्हणतो आपण, बिगरी, ते एक वर्ष गेलं तिथे आणि तेवढ्यात आम्ही मग पुढे पंढरपूरला आलो.
बर. हं.
एकोणीसशे चौतीस सालच्या सुमाराची ही गोष्ट आहे.
बर. सगळं ह्या इतक्या ग्रामीण भागात तुमचं बालपण गेलेलं आहे, तर लहानपणचे तुमच्या आवडीनिवडी, तुमचे खेळ हे सगळे त्याच धर्तीवरचे असणार ना?
खेळ वेळ कसला आले त्या खेडेगावात, दोन तीनच खेळ मला खेळ खेळलेले मला आठवतात. एक चकारी नावाचा शब्द हे असायचा.
हां.
चकारी म्हणजे चाकाची जी गोल रिकामी ती घेऊन पळायचं त्याला फिरवीत फिरवीत.
हां. बर बर.
आणि दुसरा महत्वाचा खेळ आम्हाला आवडणारा म्हणजे डुकराच्या पाठीमागे पळायचं. ठिकठिकाणी पाण्याची डबकी आणि त्यात डुकरं बसलेली
हां.
बर.
आणि मग ती डुकरांना उठवायचं आणि ती पळायला लागली की त्यांच्या मागं पळायचं. मग काही वेळ असं व्हायचं की ती गल्लीत पळायची, आम्ही गल्लीत त्यांच्या मागं जायचं आणि ते रस्ता संपला म्हणजे डुकरं उलटी आमच्या मागं व्हायची, आमच्या अंगावर, मग आम्ही पळायचं.
बर.
हा आमचा लोकप्रिय खेळ त्या काळातला सगळा.
बर बर बर. तुम्ही स्वतः त्या काळामध्ये शाळेच्या संमेलनात वगैरे असं कुठे भाग घेतल्याचं आठवत आहे का?
कुठले शाळा आणि कुठले संमेलन त्या काळामध्ये भानगडी काही माहिती. पंढरपूरला आम्ही आल्यानंतर देखील शाळेचं संमेलन असं नाही, गणेशोत्सव फक्त व्हायचा, भाग वगैरे मी काही घेतला नाही.
अजिबात नाही.
मी मित्र होतो भाग तसा, म्हणजे बोलण्याच्या बाबतीमध्ये फक्त.
बोलण्याच्या बाबतीत भित्रे?
हो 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 बोलण्या बाबतीत मला बोलायला भीतीच वाटायची कसलीच. म्हणजे माझा पहिला अनुभव आठव आठवतोय की कधी नव्हे ते आम्ही मी वक्तृत्व त्याच्यामध्ये नाव दिलं, वर्गाची वक्तृत्व स्पर्धा जास्त नाही, तरी सुद्धा धडधड धडधड छाती होत होती, आपण काय बोलणार काय नाही.
हां. हां. बर.
आणि पहिल्यांदा सरांनी माझं माझं नाव घेतलं बोलायला.
नाव घेतलं.
मग किती वेळ होता, फक्त प्रत्येकाला तीन मिनिटं.
हं.
आणि आणि मी बोलायला उभा राहिलो होतो टेबलाचा हात धरून, आणि मुलं हसायला लागले बरं का.
हं. हं.
तर मला काय कळे ना, मला हसतायत का काय कळे, मी घाबरून गेलो होतो आणखीन.
हं.
आणि दीड दोन मिनिटातच संपवलं मी सगळं आणि खाली येऊन बसलो.
बर.
मग नंतर माझ्या मित्रांना विचारलं की अरे तुझं पोर हसत का होती? मग त्यावेळी काही विनोदी वक्ता वगैरे विनोदी वगैरे असलं काही माझा लौकिक झालेला नव्हता. पोरं का हसत होती? तो म्हणला तू काय गाढवा आहेस रे तू. म्हणजे काय झालं? अरे तू त्या टेबलाला धरून उभा होतास ना सारखा, मग आणि बोलताना सारखा टेबलावर चढायचा प्रयत्न करत होता सारखा तू, मग मुलं हसणार नाही तर काय होईल. <laughs> लहानपणापासून एक माझं वैशिष्ट्य काही विचारलं तुम्ही तुम्ही विचारलं नाही तर सांगतो की तुमचं लहानपणच्या याचं एकूण वैशिष्ट्य काय, तर अत्यंत उपद्व्यापी बाळ, नाही ते उद्योग करत असायचे.
हां.
म्हणजे यातला एक भाग मला आठवत नाही, पण आता घरातली माणसं सांगतात की माझ्यानंतरची माझी जी बहीण आहे ती जेव्हा जन्माला आली त्यावेळी ती जन्माला आली होती आणि तिला असंच खाली ठेवलं होतं आणि इतर एक दोन बायका काहीतरी इतर करण्यामध्ये, तेवढ्यात मी आत त्या बाळंतिणीच्या खोलीत गेलो आणि ते बाळ पाहिलं, तिचे पाय धरून ओढत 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 अगदी जन्मलेलं आणि याच्यापर्यंत आणलं, उंबरठ्यापर्यंत आणलं असं.
हां. बर. हं. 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 बापरे!
मग कोणीतरी पाहिलं, अरे अरे हा काय करतोय म्हणाले, म्हणून पुन्हा माझ्या हातावर हिसकावून घेऊन त्याला आईच्या जवळ आणला ते सगळं.
असले उद्योग करणारे मग तुम्ही दणकावून मार खाल्ला असेल.
अशी <laughs> मार फार नाही खाल्ला, पण बोलणी खूप खाल्ली.
हा? बर. तुमचा ड्रेस काय होता हो त्यावेळेला?
सदरा आणि चड्डी, दुसरं काय असायचं, दोन शर्ट आणि दोन चड्डे मिळायच्या आणि एक चप्पल.
बर. हां.
चप्पल जर तुम्ही लवकर हरवली तर पुन्हा सहा महिने बोलायचं नाही. त्यामुळे अक्षरशः महिन्यामध्ये मी चप्पल हरवायचो, मी महिन्यात हरवायचो, सर्व जायचीच मी विसरून, अतिशय विसराळू असं माझं ते माझ्या याचा एक भाग आहे तो सगळा.
हरवायचं. बर बर. हां. पहिलं मोटारीत, पहिलं आगगाडीत असं कशात बसल्याचं आठवत आहे त्या काळात?
मी एकदा कुठेतरी कुर्डुवाडीला आम्ही गेलो लग्नाला एका, त्यामुळे पहिल्यांदा त्या आगगाडीत बसलो, बार्शीलाईन नावाची रेल्वे.
हां.
म्हणजे ती इतकी हळूहळू जायची ती केव्हाही खाली उतरायचं, पुन्हा चढायचं, हे करायचं सगळं.
रेल्वे ना?
हो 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 हो.
तू
म्हणजे तो बार्शीलाईनचा हा विनोद तुम्हाला माहिती नाही का?
कुठला?
की बार्शीलची रेल्वे चालली होती, मध्ये म्हैस आल्यावर गाडी थांबली. बरं, काही आलं की गाड्या थांबत असत त्या.
हम्म. हा हा हा.
गाडी थांबली, मग म्हणलं तर काय झालं, म्हैस आली म्हैस आली, म्हणजे हाकला तिला एकदा, तिला हाकललं सगळं. गाडी पुन्हा सुरू झाली. थोड्या वेळाने पुन्हा गाडी थांबली, काय झालं, ती म्हैस आली. अरे किती म्हशी येत आहेत सारख्या सारख्या नाही आहेत म्हशी, तीच म्हैस पुन्हा पुन्हा आडवी येते म्हणाली सारखी.
बर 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 बर. काय हो, तुमच्या बोलण्यामध्ये नंतरच्या काळामध्ये अनेकदा आलं की तुम्ही चांगले खाण्याचे रसिक. त्या काळामध्ये काय आत्तासारखी एवढी हॉटेलं नव्हती, तर तुम
नाही. आणि हॉटेलात जायला बंदीही होती, चोरून जायचं मग केव्हा तरी गम.
बर, कुठ कुठल्या पदार्थामध्ये विशेष रस होता?
मिसळ मिसळ त्या काळात सगळे हॉटेलमधले पदार्थ हा अद्भुतच प्रकार वाटायचा मला.
म्हणजे कसे?
हा, सगळं अद्भुतच वाटायचं सगळं, कारण हे घरी काही तसं नसायचं, मिसळ नावाचा प्रकार नसायचा.
हा, सगळेच अद्भुत वाटायचे. बरोबर.
त्यामुळे ते मिसळ खाणं हा प्रकार फारच विलक्षण वाटायचा.
हम्म.
मी खायचं किंवा जिलबी नावाचा प्रकार, जिलबी केव्हा तरी काही ते सणासुदीला एखाद्या एखाद्या वेळा व्हायची.
सणाला.
तर एरवी आमच्या बरोबरची जी होती, बरोबरची मुलं, त्यांना आई पैसे देत असे, मग त्यांनी जाऊन हॉटेलमध्ये खायचं.
हां हां. हम्म.
दोन पैशामध्ये जिलबीचं एक मिळायचं, एक दोन जिलब्या वगैरे काय असायचे.
बर बर
तुम्हाला भयंकर हेवा वाटायचा, तू रोज जिलबी वगैरे खाता, आम्हाला जिलबी आवड माहीत नाही कशी असते. तो म्हणला मी चल माझ्याबरोबर. मग त्यांनी मला एकदा जिलबी खाऊ घातली एकदा.
बर.
त्यामुळं आम्हाला तो हॉटेल हा प्रकार विलक्षण वाटायचा.
अद्भुत वाटत होत.
आणि जितकं बंदी असेल तितकं आकर्षण आपलं जास्त असतं ना. हां, असंच असतं सगळं.
बरोबर बरोबर. घरात तुमच्या रेडिओ होता का लहानपणी?
कुठला रेडिओ कशाचं काय, रेडिओ सवन पंढरपुरात दोन किंवा तीन असतील.
अख्ख्या पंढरपुरात?
हो हो, अख्ख्या पंढरपुरात दोन किंवा तीन रेडिओ असतात.
बर.
मला आठवतंय रेडिओ म्हणजे केवढं विलक्षण वाटायचं. कुठल्या तरी गावातला आवाज इथे ऐकू येतोय आपल्याला म्हटल्यावर भयंकर माझ्या वाटायची, तुम्हाला सांगतो अतिशय.
हां हां हां. मग तुम्ही असं आवर्जून रेडिओ ऐकायला कुठल्या कारणाने गेलेला आहात का त्या गावातल्या दोन तीन रेडिओपैकी?
नाही नाही, हां, म्हणजे आम्हाला क्रिकेट आवडायचा, मॅच क्रिकेट मॅच मॅच ऐकायला.
हां. बरोबर.
मग त्यावेळेला इथे पंचरंगी सामने मुंबईला चालू असायचे, तल्यार खान त्यांचे हे असायचे कमेंटेटर, आणि मग ती त्यांचं ते ऐकायला आम्हाला फार आवडायचं.
हां.
पण ते कसं ऐकणार, दिवसा आमच्याकडे लाईटच नव्हते.
बर.
संध्याकाळी लाईट यायचं, संध्याकाळी साडेसात सातला, आणि सकाळी सहाला जायचं.
हं.
पण सुदैवाने काय झालं की एकदा मॅच चालू असतानाच ही आषाढी वारी झाली अशी, आणि आषाढी वारीमध्ये वारी असल्यामुळे लाईट दिवसा जायची, त्यामुळे मग रेडिओ चालू होता.
हां. बर.
आणि मग बॉबी तल्लार खानचं आम्हाला ऐकायला मिळालं. काय इतकं विलक्षण आम्हाला ते मजा वाटली. बॉल टू बॉल कॉमेंट्री ज्याला म्हणतात ती ती पहिल्यांदा आम्ही ऐकली.
हं. हां.
त्याच्यामध्ये इंग्रजी कळत नव्हतं, पण अंदाजाने कळायचं की काहीतरी झालं, अमकं झालं की पण टाळ्या आपण टाळ्या वाजवायच्या.
हं. बर.
<laughs> हा असला प्रकार होता.
असं जस जसे हे कॉमेंट्री ऐकायला आवर्जून गेलात, तसं कोणाचं भाषण ऐकायला आवर्जून गेला होतात का?
हा, पंढरपूरला जेव्हा भाषणं होत असत का कोणा असतो, पण मला भाषणं आवडायची आणि भाषणं मी त्यावेळेला अनेकांची ऐकलेली आहेत.
बर.
एक अधिवेशन झालं त्या काळामध्ये, हिंदू युवक संमेलन, एकोणीसशे अडोतीस अगर एकोणीसशे एकोणचाळीसची गोष्ट आहे.
हं. बर.
आणि त्या याला सावरकर आले होते.
बर.
आणि सावरकर हे आमचं दैवत.
हं.
त्यामुळं सावरकर येत आहेत म्हणलं त्यांची भाषणं ऐकण्यासाठी धडपड धडपड धडपड.
पण नंतरच्या जर जाणतेपणी मॅट्रिकच्या काळामध्ये तुम्ही जेव्हा ऐकलं तेव्हा सावरकरांच्या वक्तृत्वाचे तुम्हाला खास वैशिष्ट्य असं काय मनावर ठसलेलं आहे?
हां, म्हणजे त्यांचं भाषणाचं विलक्षण ओजस्वी ज्याला आपण म्हणतो ना, असं होतं.
हां.
एक म्हणजे एक विलक्षण वेग त्यांचा होता अतिशय.
हां.
एखाद्या मशीन गनमधून गोळ्यांच्या फैरीच्या फैरी थरथर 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 थर तसं कुठेही न थांबता अस्खलितपणे आणि निरनिराळ्या अलंकारिक याच्यासह, उपमानासह, उपरोधासह, विनोदासह ते मला विलक्षण वाटायचं अतिशय.
दादा, तुम्हाला मी काय आत्ता नाट्यप्रवेश करून दाखवायला सांगत नाही, पण आपल्या या छोट्याशा बालपणात डोकावणाऱ्या कार्यक्रमाचा शेवट करत असताना चिवी जोशांचा एखादा तरी निर्विष विनोद तुमच्यासारख्याकडनं ऐकायला श्रोत्यांना आवडेल, किंवा अत्र्यांचा.
त्यांच्या व्याख्यानातलं मला आठवते, त्यांचं व्याख्यान मला आवडायचं, त्याची हसवायची इतक्या लोकांना.
हां, बरोबर. हं.
ते म्हटले काय आपल्याकडे काय चाललंय, एकदा व्याख्यानातच ते बोलले, म्हणले अमकं पाहिजे तमकं पाहिजे, खरोखर म्हणते काही नको आहे आज, आज आपल्या देशामध्ये देशाला काही पाहिजे असेल तर संडास पाहिजे आहेत म्हणाले.
हं. बर.
इतके घाण करतात लोक म्हणाले. आता आम्ही म्हणले शिवाजी पार्कवर राहतो तिथे सुंदर म्हणले चौपाटी आहे तिथे, लोकांनी घाण करून टाकले होते, तिकडे बघा तिकडे घाण करतायत लोक. शेवटी आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं म्हणाले की अहो ते हे करा, तुम्ही पकडून द्या म्हणाले आम्हाला, बरोबर देतो पकडून म्हणाले त्यांचं. एक दिवशी म्हणले गेलो आम्ही फिरायला तर एक एक विद्वान बसलेच होते म्हणाले तिथे मध्ये, जगाकडे पाठ करून समुद्राचं सौंदर्य पाहत आनंदाने बसले होते. पोलिसाला धरून आणलं म्हणले, तो बघा तो बसलाय, धरा त्याला पकडा म्हणले. पोलीस तरी हलतोय का जागता म्हणाले. तिथनंच म्हणतोय हो उठा. तो म्हणला झाल्याशिवाय उठणार नाही, तिथनं त्यांनी सांगितलं. काय थांबावं लागलं आम्हाला तसं. झाल्यावर त्यांनी घेऊन गेलो, पकडा म्हणले ह्याला, आणलाय मी तसं धरून आणलेला आहे. ते आणला पण कसा पकडायचा का, पुरावा कुठं आहे म्हणाले. <laughs> म्हणजे पुरावा तिकडे राहिला, पुरावा घेऊन या. <laughs> पुरावा झाल्याशिवाय आम्हाला करता येत नाही म्हणाले.
वा
अशा गमती काही काही सांगत असत ते, पोट धरधरून हसत असत.
वा वा.
एका एकदा याच्यात असं झालं, काय म्हणले आपल्याकडे अंधश्रद्धा एवढी भयंकर आहे.
हां
एका गावची श्रद्धा अशी की देऊळ होते ते, आणि ते देवळाच्या तिथे कधी चमत्कार घडतात म्हणे, आणि कित्येक वर्ष झाली चमत्कार नाही फितकार नाही, कुठेही चमत्कार घडतील घडेल काहीतरी घडणार म्हणाले. आणि एकदा ते देवळासमोरचं पटांगण होतं, त्यातून एकदम म्हणाले करंजासारखी धार ओढायला आली.
हां.
झाला झाला आली गंगा आली गंगा आली गंगा आली, राजापूर सारखी गंगा आली म्हणाले सगळे. अरे मग बघताय काय म्हणाले, नुसते गंगा आली घ्या की तीर्थ घ्या तीर्थ घ्या, कुणी तीर्थ घेतायत, वा वा काय छान आहे वगैरे म्हणाले. अरे नुसते तीर्थ काय घेता, घरच्या लोकांना घेऊन जा म्हणाले, भांडी आणा अमकं करा, कुणी तांबे आणतायत फुगत, कुणी घागरी आणल्या घ्यायला नेल्यात. काही काही जण म्हणाले आंघोळ करायला तिथे हरगंगे भागीरथी, तिकडं तिकडं पाणी चिखल झालाय म्हणले, गोंधळ म्हणले तासभर चाललेला. नंतर म्हणले म्युन्सिपाल्टीचे लोक आले, अरे काय चाललंय काय करताय तुम्ही, अ घ्या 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 तुम्ही काय घ्या ना म्हणले, सगळे तीर्थ घेतोय. अरे तीर्थ काय घ्या, म्हणजे काय झालं, अ खाली ड्रेनेज फुटलंय म्हणाले सगळं. <laughs>
मला वाटतं की आपण कायमस्वरूपीच आपल्या बोलण्यातनं लोकांना मनमुराद आनंद देत असता. आपल्या या खास किस्स्यानेच आपण आपल्या अनौपचारिक गप्पांचा समारोप करूया. तुम्ही आवर्जून आलात, तुमचं बालपण मनापासून तिथल्या आठवणी सांगितल्यात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे.
Camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण या कार्यक्रमाचे पुढचे भाग आम्ही पुढच्या आठवड्यात B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
Camlin मोठ्यांचे बालपण. मारामारी दंगा मस्ती अभ्यास आणि खेळ, लहानपणी तरी मिळत असे का मोठ्यांना हा वेळ? अरे आमच्या बालपणीच्या गमती आता ऐका सारे, तुमच्यासारखे आम्हीही होतो छोटे हसरे तारे. Camlin मोठ्यांचे बालपण.